महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा तुम्हाला खूप खूप.
धन्यवाद.
रोल एव्हरीवन. आज महाराष्ट्र दिन आहे, काय संदेश द्याल राज्यातील नागरिक?
महाराष्ट्र दिनाच्या तमाम महाराष्ट्रातील जनतेला आणि त्याचसोबत जगभरातील मराठी माणसाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र देशाचं ग्रोथ इंजिन आहे आणि ज्या प्रकारे महाराष्ट्राने प्रगती केलेली आहे, या देशाच्या प्रगतीमध्ये महाराष्ट्राचा मोलाचा वाटा आहे आणि भविष्यात देखील सामान्य माणसाच्या आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करत महाराष्ट्र पुढेच जात राहील हा मला विश्वास आहे. आज महाराष्ट्र दिनासोबत कामगार दिन देखील आहे. मी कामगार दिनाच्या देखील सर्व कामगारांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
सध्या राज्यात निवडणूक सुरू आहे, मतदानाचा संदेश द्याल नागरिकांना? अनेक ठिकाणी कमी मतदानाचीही गोष्टी समोर येत आहेत.
मला असं वाटतं की काल जी आकडेवारी निवडणूक आयोगाने प्रसिद्ध केली आहे ती बघितल्यानंतर मतदान मागच्या वेळेसच्या तुलनेत कमी आहे असं वाटत नाही. तथापि यापेक्षा जास्त झालं पाहिजे हे मात्र अतिशय योग्य आहे, कारण मतदान हा आपला अधिकार आहे आणि लोकशाहीमध्ये खरं म्हणजे मत मांडण्याचा अधिकार हा नैतिकदृष्ट्या त्यांनाच आहे जे मतदान करतात आणि म्हणून आपलं मत मांडायचं असेल तर मतदान केलं पाहिजे हा निश्चितपणे माझं सगळ्यांना आवाहन आहे.
अ, खवखवलेली आत्मा असा प्रकारचा उद्धवजींनी पुन्हा शब्दप्रयोग केलेला आहे.
असं आहे, मी कालच याचं उत्तर दिलेलं आहे. एखादा व्यक्ती रोज बडबड करेल तर त्याला थोडी उत्तर देता येतं आणि वारंवार बडबड करणाऱ्यांची जागा कुठे असते मी तुम्हाला सांगायची गरज नाही.
V K News राष्ट्र के नाम.